चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अमेरिकन व्हिसाच्या संदर्भातील जाचक अटींमध्ये शिथिलता. उच्च कौशल्य प्राप्त भारतीयांना अमेरिकेत रोजगार संधी मिळवण्यासाठी उपयुक्त ठरणाऱ्या H-1B व्हिसासाठी अर्ज करताना 1 लाख अमेरिकी डॉलर इतके शुल्क ट्रम्प प्रशासनाने लावले आहे. मात्र हे शुल्क आता शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या H-1B visa मिळालेल्या, या व्हिसावर अमेरिकेत सध्या वास्तव्यास असणाऱ्या आणि वास्तव्याचा काळ वाढवू इच्छिणाऱ्या तसेच स्वतःचा दर्जा किंवा श्रेणी बदलू इच्छिणाऱ्या भारतीयांना लागू होणार नाही, असे ट्रम्प प्रशासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे ट्रम्प प्रशासनाने हा दिलासा दिला असून नवी मार्गदर्शक तत्त्वे प्रसिद्ध केली आहेत. नवी मार्गदर्शक तत्त्वे US Citizenship and Immigration Services विभागाने सोमवारी जारी केली. या मार्गदर्शक तत्वांच्या माध्यमातून 19 सप्टेंबर रोजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी विशिष्ट बिगर स्थलांतरित कर्मचाऱ्यांच्या अमेरिकेतील प्रवेशावर बंदी घालण्यासाठी केलेल्या घोषणेविषयी स्पष्टीकरण दिले गेले आहे. या घोषणेनुसार H-1B व्हिसासाठी यापुढे अर्ज करताना 1 लाख डॉलर इतके, अर्थात सुमारे 88 लाख रुपये शुल्क द्यावे लागणार आहे. लाखोंच्या उलाढालीने दिवाळी पाडवा साजरा. बेळगावात बुधवारी 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या दिवाळी पाडव्याचा शुभमुहूर्त साजरा करण्यात आला. या दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोने, चांदी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, वाहने तसेच गृहखरेदी देखील मोठ्या प्रमाणात झाली असल्याचे वृत्त आहे. लाखो रुपयांची उलाढाल झाली असून बेळगाव बाजारपेठेत चैतन्याचा संचार दिसून आला. बुधवारी बेळगाव बाजारपेठेत पाडव्याच्या खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. सोन्याने लाखाचा टप्पा गाठला असला तरी नागरिकांनी सोने खरेदीला प्राधान्य दिल्याचे दिसून आले. नागरिक तसेच इतर तालुक्यातून आलेल्या परगावच्या सदस्यांनी देखील विविध ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटला.
दिवाळीनिमित्त नवीन वस्तू खरेदी करण्याच्या प्रथेप्रमाणे एक प्रथा पाळून विविध ठिकाणी खरेदीला भर आल्याचे दिसून आले. यावर्षी केंद्र सरकारने वाहनांवरील जीएसटी कर कमी केल्यामुळे वाहन खरेदीला प्राधान्य मिळाले होते, असे विक्रेत्यांनी सांगितले. मागील 15 दिवसांपासून वाहनांचे ॲडव्हान्स बुकिंग करण्यात आले होते. आपल्याला हव्या त्या मॉडेल तसेच रंगामध्ये वाहने मिळावीत यासाठी हे बुकिंग करण्यात आले होते. त्याची खरेदी पाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आली. त्याचबरोबर कपड्यांसह गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू यांच्या खरेदीसाठी देखील ग्राहकांचा ओघ वाढला होता. लहान मुलांसाठी सायकली खरेदी करण्याकडे देखील ग्राहकांचा ओघ होता. त्यामुळे सायकलच्या दुकानांमध्ये देखील विशेष गर्दी दिसून आली. शहराच्या बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण निर्माण. दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने म्हशी पळवण्याचा सोहळा संपन्न. वर्षातील सर्वात मोठा सण असणाऱ्या दिवाळीमध्ये पाडव्या दिवशी म्हशी पळवण्याची परंपरा गवळी बांधवांच्या वतीने जपली जाते. बुधवारी दुपारी म्हशी आणि रेड्यांचे पूजन करून त्यांना शहरभरातून पळवण्यात आले. समाजाने शहरातील विविध गल्ल्यांमध्ये हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. प्रेक्षकांच्या दृष्टीने तो चित्तथरारक ठरला होता. म्हशींच्या पथकासमोर बँड पथक तसेच झांज पथक आणि ढोल ताशा पथक देखील उपस्थित होते. त्यांच्या मदतीने म्हशी पळवण्याचा कार्यक्रम पार पडला. पाडव्याच्या दिवशी ही प्रथा जपण्याचे कार्य गवळी बांधव वर्षानुवर्षे करत आले आहेत. यानुसार शहरी परिसरातील गवळी समाजाने मंगळवार पेठ, टिळकवाडी, नानावाडी, कॅम्प परिसर, कोनवाळ गल्ली, गवळी गल्ली, गोंधळी गल्ली, वडगाव, शहापूर तसेच चव्हाट गल्ली, आनंदवाडी, कोरे गल्ली, शहापूर भागात गवळी बांधवांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाग घेतला होता. त्यामुळे हा कार्यक्रम लक्षवेधी ठरला. चव्हाट गल्ली येथे झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी माजी आमदार अनिल बेनके यांच्यासह निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. गवळी बांधवांनी या परंपरा जपल्याबद्दल यावेळी समाधान व्यक्त करण्यात आले. लक्ष्मीपूजनाच्या वेळी पावसासोबत उत्साहाचाही वर्षाव. लक्ष्मीपूजनापूर्वी पावसाची जोरदार हजेरी लागल्यामुळे नागरिकांचा उत्साह काही अंशी कमी झाला होता. मात्र तुफान पावसाच्या माऱ्यानंतर पुन्हा एकदा नागरिकांनी बाजारपेठेत गर्दी करून लक्ष्मीपूजनाचा आनंद लुटला. दिव्याच्या तेजाने कायम घर उजळून निघो, तुझी कृपा कायम राहो, घरात धनधान्याच्या राशी लागू दे, तुझा वास अखंड राहो, सुख समृद्धीने घर अंगण फुलू दे, अशी प्रार्थना करीत मंगळवारी घराघरात आणि दुकानांमध्ये लक्ष्मी कुबेर पूजन करण्यात आले. या लक्ष्मीपूजनाच्या सोहळ्यानंतर फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. त्याने अवघे शहर उजळून निघाले. सायंकाळी 6 वाजल्यापासून लक्ष्मीपूजनाचा थाट सर्वत्र शहरात दिसून आला होता. लक्ष्मीपूजनाच्या बरोबरीने नागरिकांसाठी प्रसाद वितरण करण्यात आले. लक्ष्मीपूजनासाठी दुकानांमधून विविध ठिकाणी गर्दी झाली होती. त्याचप्रमाणे देवस्थानांमध्ये देखील विशेष पूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या निमित्ताने नागरिकांनी देवदर्शन घेऊन देखील हा सण साजरा केला.
छत्रपती शिवाजी उद्यान आणि शंभूतीर्थ दिव्यांनी उजळले. श्री शिवप्रतिष्ठानतर्फे सोमवारी डॉक्टर SPM road येथील छत्रपती शिवाजी उद्यान तसेच धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे दीपोत्सव साजरा करण्यात आला. दिवाळीच्या निमित्ताने पहिला दिवा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी लावण्यात आला. त्यामुळे हे दोन्ही परिसर आनंदाने आणि दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाले होते. गेल्या काही वर्षांपासून दिवाळीचा सण शिवप्रतिष्ठानतर्फे या पद्धतीने साजरा करण्यात येतो, अशी माहिती यावेळी देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विधिवत अभिषेक करून आरती करण्यात आली. त्यास तसेच प्रेरणा मंत्र म्हणून ध्येयमंत्रही म्हणण्यात आला. यावेळी श्री शिवप्रतिष्ठानचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.